नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण तलाठीला विचारलेलं एक्झाम्पल पाहूया, जे की काळ काम वेगवरती विचारलेले. आपल्यासमोर एक्झाम्पल आहे ते. तर बघा, राहुल एक काम वीस दिवसात करू शकतो, तर तेच काम रोहन तीस दिवसात करू शकतो. दोघांनी एकत्र मिळून कामाला सुरुवात केली आणि सहा दिवस पूर्ण कार्यक्षमतेने काम केले आणि त्यापुढील सहा दिवसात त्यांच्या निम्म्या कार्यक्षमतेने काम केले. उरलेल्या कालावधीत दोघांनी पूर्ण कार्यक्षमतेने काम केल्यास उर्वरित काम किती दिवसात पूर्ण होईल? आणि ऑप्शन आपल्यासमोर आहेत सात, पाच, दहा आणि तीन. ओके, <clears throat> आता बघा, राहुल आहे का, राहुलने किती वीस दिवसात करतो. बरं, राहुल आहे का, राहुल म्हणजे पहिला जो राहुल व्यक्ती तो किती दिवसात करतो रे? वीस दिवसात करतो. <clears throat> नंतर रोहन, इथं रोहन रोहनचं काय किती दिवसात करतो तो? तो करतो बघा तीस दिवसात. काय करायचं, हे तीस दिवस आणि वीस दिवस ह्यांचा नाही काय एल सी एम घ्यायचा. एल सी एम किती येणार आहे? तीस आणि वीसचा किती येणार आहे बघा साठ. साठ घेतला लसावी, तर वीसनी जर नाही का साठला डिव्हाइड जर केलं तर राहुलची कार्यक्षमता येणार आहे. मग करा बरं डिव्हाइड, वीस त्रिक साठ. राहुल एका दिवसामध्ये किती भाग करतो रे? तो करतो तीन भाग. आणि तीस दोन्ही साठ. रोहन किती दिवस एका दिवसात किती भाग करतो? दोन भाग. ओके, आता जी कंडिशन दिलेली त्या पद्धतीने नाही का आपल्याला करायचे. बघा, दोघांनी एकत्र मिळून कामाला सुरुवात केली आणि सहा दिवस काम केले बघा, सहा दिवस. मग दोघांची एके दिवसाची कार्यक्षमता किती येणार आहे? तीन अधिक किती दोन, म्हणजेच दोघे मिळून नाही का पाच भाग करतात एके दिवसामध्ये. तर त्यांनी दोघांनी मिळून किती दिवस काम केले? सहा दिवस काम केले. म्हणजेच पाच गुणिले सहा जर केलं तर नाही का किती येणार आहे? तीस. मग तीस भाग सहा दिवसात त्यांनी पूर्ण केलेले आहेत. एकूण काम किती आहे आपलं? साठ, बरोबर. म्हणजे साठमधनं नाही का तीस जर वजा वजा जर केले तर राहिले किती बघा, तीस काम शिल्लक राहिले. तीस भाग काम करण्याचा शिल्लक राहिलेला आहे. <clears throat> पुढील कंडिशन काय दिलेली? त्यापुढील सहा दिवसात त्यांच्या निम्म्या कार्यक्षमताने, हे शब्द महत्त्वाचा आहे, निम्म्या कार्यक्षमताने काम केले. उरलेल्या काला कालावधी दोघांनी पूर्ण कार्यक्षमतेने काम केलं. बघा, आता जे सहा दिवस जे केले ते जी कार्यक्षमता होती त्यांची निम्म्या. आता राहुलची कार्यक्षमता किती होते? तीन होती एका दिवसाची. मग निम्मी किती झाली रे? दीड झाली. आणि रोहनची किती? दोन होती, तर निम्मी किती झाली? एक झाली. आणि ती दीड आणि हे एक किती झाली? अडीच झाली, बरोबर. अडीच कार्यक्षमतेने नाही का आता जे राहिलेलं काम आहे म्हणजे राहिले नाही नाही अडीच कार्यक्षमतेने सहा दिवस काम केले, म्हणजेच सहा गुणिले काय करायचं, हे दोन पॉईंट पाच करायचं.
बरोबर. आता किती काम केले त्यांनी, किती भाग केले, तर आपल्याला ह्यांचा गुणाकार जर केला तर लगेच लक्षात येणार आहे. ए पंचवीस सक किती रे, पंचवीस पाच सव्वाशे, पंचवीस सक दीडशे, एकानंतर पॉईंट म्हणजेच पंधरा येणार आहे. म्हणजे पंधरा भाग त्यांनी काय केलेत, अर्ध्या क्षमतेने नाही का <clears throat> त्या ठिकाणी सहा दिवस काम करून पूर्ण केलेले आहेत. म्हणजेच राहिलेलं काम किती, तीस आहे आणि हे पंधरा भाग केलेले, मग ते तीसमधनं पंधरा वजा जर केले तर एक राहिलेलं काम किती राहिलं रे, पंधरा राहिलं. पंधरा राहिलं तर आता पूर्ण क्षमतेने ते पंधरा भाग करायचे आहेत. म्हणजे पहिली क्षमता किती होते, पाच, पाच भाग करायचे ते, आणि राहिलेलं काम किती, पंधरा भाग राहिलेले आहेत. म्हणजेच काय करायचं आपल्याला, पंधरा भागिले काय करायचे या ठिकाणी पाच करायचे, कारण पूर्वीची कार्यक्षमता किती होती, पाच होती, म्हणजे पाच भाग करायचे दोघे मिळून. मग पाचने नाही का त्या पंधराला डिव्हाइड करा, पाच त्रिक किती रे, पंधरा. म्हणजेच या क्वेश्चनचा आन्सर आन्सर असणार आहे उर्वरित काम किती दिवसात नाही का पूर्ण होईल, तर ते तीन दिवसात होणार आहे. ऑप्शन क्रमांक काय असणार आहे याचा, चार. कन्सेप्ट जर क्लिअर असेल मित्रांनो तर कसलीच अडचण भासणार नाही आपल्याला. अशा प्रकारे नाही का ह्या क्वेश्चनचा आन्सर आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी नाही का Chavan maths यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.